सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420. संगमनेर शहरातून एक रिकामा ट्रक MH 20 A 5858 हा दिल्ली नाक्याकडे चालला होता. तर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ अतिशय वर्दळीच्या ठिकाणी नीतू सोमनाथ परदेशी ही महिला आपल्या मोपेडवरून रस्ता ओलांडत असताना सदरील ट्रकची समोरासमोर जबर धडक बसून ती महिला ट्रकखाली चिरडली गेली. ट्रक चालकानं ब्रेक मारण्याचा प्रयत्न केला, मात्र ट्रक पुढे गेल्यामुळं नीतू परदेशी या महिलेचा मागील चाक अंगावरून गेल्यानं जागीच मृत्यू झाला. आसपासच्या नागरिकांनी धाव घेऊन या महिलेला खाजगी दवाखान्यात दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे संगमनेर शहरात हळहळ व्यक्त होतीये. तर दुसऱ्या एका घटनेमध्ये शुक्रवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास मालदाड रोडवर एका ट्रकनं तिघांना धडक दिली. या धडकेत परिसरात राहणारे बनसी सुखदेव बोऱ्हाडे वयवर्ष 55 हे गंभीर जखमी झालेत आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. तर तिसऱ्या एका घटनेमध्ये अकोले बायपासच्या श्रमिक मंगल कार्यालयासमोर एका झाडाला वयोवृद्ध सयाजी नामदेव भुजबळ वयवर्ष 80 यांनी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. शनिवारी सकाळी नागरिक फिरायला जात असताना त्यांनी ही घटना पाहिली. त्यानंतर तात्काळ पोलीस ठाण्यामध्ये खबर देऊन पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. या सर्व घटनांचा तपास पोलीस करतायत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.